नमस्कार. मागच्या वेळेस आपण एक पोर्टेबल फवाऱ्याच्या बाबतीत बघितलं होतं. हे जी टी शक्ती, किसान क्राफ्ट असे दोन तीन कंपनीमध्ये आपल्याकडं किसान क्राफ्ट कंपनीचा पोर्टेबल फवारा आहे, जी टी शक्ती आहे, ग्रीन प्लॅनेट आहे. तर आपण आज हे आपण ज्यावेळेस बघितलं होतं त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं मी की तुम्हाला डेमो दाखवतो. तर आज आपण याचा डेमो बघू. हे कसं आहे, पाठीवर तुम्हाला फवारा घेऊन फिरायची गरज नाही. एकदा समजा तुम्ही एक पाचशे लिटरचा बॅलर शेतामध्ये ठेवला किंवा आपल्याला घरावर पाणी मारायचं आहे किंवा गाड्या धुवायच्या, तर या कामासाठी हे आपल्याला पूर्ण उपयोगी पडणार आहे. तर याचं प्रेशर वगैरे तुम्हाला दाखवतो. आज आपण याचा डेमो पाहू. चला तर मग बाहेर. हा आहे आपला पॉवर स्पेअर. हे जे आहे त्याचं काम फक्त आपल्याला फवारणीसाठी किंवा घरावर पाणी मारण्यासाठी उपयोगी होणार आहे. आता आपण याचा डेमो पाहू. याला इथं स्विच दिल चालू करण्यासाठी बटन दिलेलं आहे इथं. हे दोन बटन, हे डबल मोटरचं आहे. डबल मोटर कसं राहते, एक कमी जास्त आपल्याला जर प्रेशर कमी जास्त करायचं असेल तर या मोटरप्रमाणे कमी जास्त करता येते. तर आता आपण चालू करू, तुम्हाला दाखवतो प्रेशर. हे बघा, याच्यासोबत येणारा पाईप, हे मशीन आणि हे प्रेशर त्याचं, हे बघू शकता किती प्रेशर आहे.
आता रिटर्न चालू केलं. हां, असं ते जॉईंट.
दहा ते पंधरा फुटापर्यंत हे पाणी जाऊ शकणार आहे. किंवा आपण शेतामध्ये फवारायला लागलो, फवारणी आपल्याला पाहिजे तसं फॉग तयार करता येतो. तर हे फॉग चेंज होतात. आपण प्रत्येक वेळेस आपल्या फवाऱ्यासारखंच, फक्त एवढंच की फवारा आपल्याला प्रत्येक वेळेस घेऊन फिरायची गरज पडते, याला घेऊन फिरायची गरज पडणार नाही. एका जागेवर ठेवलं तर आपल्याला काम भागणार आहे. तर असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रेअर पंप, फवारे खरेदीसाठी किंवा आपल्याकडे पॉवर विडर वगैरे सर्व वस्तू मिळतात, शेती अवजारे. तर खरेदीसाठी Shradha Agency यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मुरुडमध्ये आपलं शॉप आहे, बस स्टँडच्या पाठीमागे, माहिती हॉस्पिटलच्या समोर. तर कधीही भेट द्या. जय जवान, जय किसान.